या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत MG motor showroom. संपर्क 8038082223. MG Motors, लक्झरीचा अनुभव, विश्वासाचा प्रवास. शहापूर तालुक्यातील प्रधानपाडा येथील राहणारे रामदास चंदर गोरखने हे कुंकाबे समृद्धी रस्त्यालगत निपचित पडलेल्या अवस्थेत आढळून आले होते. जमिनीच्या वादातून गोरखने यांच्या घरातून अपहरण करून बोलेरो गाडीत घेऊन जात हत्या केल्याचा आरोप नातेवाईकांकडून करण्यात आला आहे. रात्री उशिरापर्यंत वडील घरी आले नाही म्हणून नातेवाईकांच्या मदतीने शोधण्यास सुरुवात केली असता मुंबई नाशिक महामार्गावर कुंकबा रस्त्यावर समृद्धी महामार्गाच्या बाजूला रामदास गोरखने हे रात्री निपचित पडलेल्या अवस्थेत आढळून आले. रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. याबाबत शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सुनील नामदेव निमसे याला ताब्यात घेत फरार आरोपीचा शहापूर पोलीस शोध घेत आहेत. तर रामदास गोरखने याचा मृत्यू नेमका कोणत्या शस्त्राने केले आहे याकरिता मृतदेह शवविच्छेदनासाठी फॉरेन्सिक लॅब मुंबई JJ येथे पाठवण्यात आला आहे. जीवन शिंदे, janshakti, murbad.